तुळजापूर रोडवरील कचरा डेपोला भीषण आग लागल्याने सर्वत्र धुराचे लोट पसरले होते. 10 पेक्षाही अधिक बंब पाण्याचा मारा केल्यानंतर काही प्रमाणात आग आटोक्यात आली.
तुळजापूर रस्त्यावर 54 एकरामध्ये महापालिकेचा कचरा डेपो आहे. त्या ठिकाणी शहरातील संकलित केलेला कचरा टाकला जातोय. शुक्रवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास या डेपोला अचानक आग लागली. बघता बघता आग सर्वत्र पसरली. त्या ठिकाणी तैनात असलेल्या अग्निशामक दलानं आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाऱ्यामुळं आग पसरत गेली. त्यानंतर आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या गाड्या बोलवून घेण्यात आल्या. सुमारे 25 एकरात आग पसरली असून सर्वत्र आगीचे आणि धुराचे लोळ दिसत आहेत. कचरा डेपोला आग लागल्याची माहिती मिळताच पालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी हजर झाले. घटनास्थळी भेट देऊन त्यांनी पाहणी केली. 3 मे 2022 मध्ये आजच्याच दिवशी उन्हाळ्यात या कचरा डेपोला आग लागली होती. ती आग पावसाळ्यापर्यंत विझली नव्हती. आता ही आगीची व्याप्ती पाहता पावसाळ्यापर्यंत आग विझण्याची शक्यता कमी असल्याचं केदार आवटे यांनी सांगितलंय.